तर नमस्कार मित्रांनो, काही आता जे काय लाडकी बहीण योजना आहे तर त्याबद्दल एक अपडेट आलेले आहे. ते म्हणजे की काही लोकांना यामधून बाहेर काढण्यात येणार आहे. तर विषय असा आहे की खूप सारं फेक व्हिडिओसुद्धा यावरती बनत आहेत, परंतु नक्की काय विषय आहे ते तुम्ही टेन्शन घेऊ नका. हप्ता तर येते का नाही ते टेन्शन घेऊ नका, कारण आलं तर आलं नाही तर सोडा. पण फक्त एक अपडेट आलं आहे, त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते म्हणजे केशरी आणि पिवळ्या रेशन कार्डचे जे लोक आहेत, ज्यांनी म्हणजे या योजनेचा लाभ घेत आहेत, तर त्यांची थोडीशी पडताळणी होण्याची शक्यता आहे. कारण हा रेशन कार्ड कमी उत्पन्न असलेल्या लोकांना दिला जातो, त्यामुळे त्यांच्या अर्जावर तसा नियंत्रण नाही आहे. तर मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे तर त्याचं काही फिक्स डेट नाही आहे आणि खूप सारे व्हिडिओज बघितला असणार तुम्हाला, तर काय जास्त व्हिडिओ बघण्याची गरज नाही तुम्हाला, त्याचं सध्या तर फिक्स नाही आहे. पैसा आले तर आलं, नाही तर सोडा, एवढं काही टेन्शन घेऊ नका. तसं पण फुकटच मिळत आहे, तर त्यासाठी एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि जे रेशन कार्ड आहेत ते तेवढं पण काय तुम्ही डोक्याला ताण घेण्याची गरज नाही आहे. आलं तर आलं, नाही तर गेला, आतापर्यंत नाहीच मिळालं तर आता काय प्रॉब्लेम आहे. आणि असं पण इकडं पैसे देऊन तिकडं महागाई वाढत आहे, छोडा, ते सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार नाही. तर हप्ता कधी येणार आहे त्याचं काही डेट फिक्स नाही आहे, म्हणून व्हिडिओ काही जास्त काय बघायला जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट, पिवळा आणि जे केशरी रेशन कार्ड आहेत त्यांचं पडताळणी होणार आहे, त्यामध्ये बहुतेक तुम्ही बाहेर निघू शकता, निघाल तर निघाल, नाही तर आलं तर आलं. असं पण सरकारी एक काम आहे, सरकारी काम कसं असते तुम्हाला माहीतच असेल. जर आणखीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही फालतू व्हिडिओ जास्त बनवत नाही, जे कामाचं आहे ते तेवढंच बनवतो आहे, आणि म्हणून तुम्हाला हे शॉर्ट्समध्ये हे व्हिडिओ दिसला असणार. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.